जय जवान जय किसान. जोरात वर हरकून घोषणा द्यायचे. जय जवान जय किसान. थोडा आवाज वाढवा. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान. कमाने वाला आएगा, कमाने वाला आएगा. अरे नया जमाना, नया जमाना, अरे मजदूरों का जमाना, अरे हमारा जमाना, अरे तुम्हारा जमाना, अरे शेतकऱ्यों का जमाना. बच्चूभाऊ कडू यांनी ज्या शेतकऱ्याचं आंदोलन हाती घेतलेलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी फक्त एक पक्ष वगळता बाकीच्या सगळ्या पक्षांनी या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घ्यावा. जामखेड येथे प्रहार जनशक्ती पक्षाचा रास्ता रोको, विविध पक्ष संघटनांनीही दिला पाठिंबा. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात आमचे सरकार सत्तेत आल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाईल असे आश्वासन दिले होते. परंतु सरकार स्थापनेनंतर अद्यापही राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीबाबत ठोस निर्णय झालेला नाही. त्या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषीमंत्री श्री माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्र विधानसभेचे चालू अधिवेशन असताना जनतेच्या प्रश्नांवर, विशेषतः शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी आपल्या मोबाईलवर ऑनलाईन जुगाराचा खेळ खेळतात अशा वर्तनामुळे केवळ शेतकऱ्यांचा अपमान झाला नाही, तर संपूर्ण लोकशाही प्रक्रियेलाही धक्का पोहोचलेला आहे. त्यामुळे त्यांचा राजीनामा घ्यावा यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनांनुसार शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार आज दिनांक 24 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात चक्का जाम आंदोलन करण्यात आले. त्यानुसार जामखेड येथील प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं खर्डा चौक येथे पक्षाचे तालुका अध्यक्ष नयूमभाई सुभेदार यांच्या नेतृत्वाखाली व जिल्हाध्यक्ष व जिल्हा उपाध्यक्ष जयसिंग उगले यांच्या मार्गदर्शनाखाली चक्काजाम आंदोलन करण्यात आले.
प्रहार जनशक्ती पक्ष नेतृत्वाखाली केलेल्या या रास्ता रोको आंदोलनास जामखेड तालुक्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटना, आम आदमी पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना उबाठा या पक्षांनी सक्रिय सहभाग नोंदवत आपला पाठिंबा दिला. यावेळी आपल्या मनोगतातून आपल्या तीव्र भावनाही व्यक्त केल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील लोंढे, आम आदमी पार्टीचे तालुकाध्यक्ष संतोष नवलाखा, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष कुंडल राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष विजयसिंह गोलेकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष प्रदीप टापरे, राष्ट्रीय समाज पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष विकास मासाळ, शिवसेना उबाठा तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट मयूर डोके, आम आदमी पार्टीचे संतोष नवलाखा, प्रमोद खोटे आदी पदाधिकाऱ्यांसह मंगेश आजबे, डॉक्टर प्रकाश कारंडे, सामाजिक कार्यकर्ते नासिर चाचू सय्यद, डॉक्टर एहसान शब्बीर शेख, मनसेचे हवाशेठ सरनोबत, गणेश हगवणे, राम हरी जायभाय, उमर कुरेशी, चित्रांगण वारे, भुजंग जायभाय, सुनील केकान, हनुमान उगले, गणेश उगले, युवराज उगले, नितीन ससाणे, विजय काशीद, भारत पवार, चत्रभुज वारे, बंडू उगले, सागर कोल्हे, जनार्दन भोंडवे, संजय मोरे, सोहेल तांबोळी आदी मान्यवरांसह शेतकरी व विविध पक्ष संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांना निवेदन देऊन आंदोलनाचा समारोप करण्यात आला. रास्ता रोको आंदोलनाच्या वेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तसेच पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार मानतो. अशाच वेगवेगळ्या प्रश्नासाठी आपण एकत्र मिळून या शासनाला, झोपलेल्या शासनाला जाग आणण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय आपण राहणार नाही. आपण एक राहिलो तरच या शासनाच्या कुर्मीपणाचं व या शासनाच्या धोरण, चुकीच्या धोरणाला आवाज उठवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. त्यांचं मी प्रहार जनशक्तीच्या पक्षाच्या वतीने खूप खूप स्वागत करत आहोत व या
आंदोलन मिळून, सर्व शेतकऱ्यांचे मुलं मिळून आज इथे एक शासनाला एक जाब विचारण्यासाठी आम्ही इथे आज सगळे जमलेलो आहोत. आमचं कोणताही प्रशासनाला वेठीस धरण्याचा म्हणजे असं काही नाहक वेठीस धरण्याचा प्रयत्न नाहीये. आज जे आपण आज महाराष्ट्रामध्ये पाहतोय की शेतकरी किती अडचणीत आहे, शेतकऱ्यांना किती व्यथा सहन कराव्या लागतात, हे शासन नुसतं आश्वासनावर आश्वासन देते, पण त्या कुठल्याही आश्वासनाची पूर्तता या शासनाकडून आजपर्यंत कुठेही झालेली नाही. शासनाने विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी सांगितलं की आम्ही जर सत्तेत आलो तर सर्व शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू, पण हे शासन कुठेही त्या दृष्टीने पावले उचलताना कुठेही दिसत नाही. या शासनाला फक्त काय पाहिजे, शेटजी भटजीचं सरकार पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं अजिबात सरकार त्यांना नाही पाहिजे.
ची फसवणूक करताय. गेलेल्या विधानसभेत आता तुम्ही सांगितलं होतं शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करणार. अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री ते सुद्धा म्हणले होते शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू. फडणवीस साहेब सुद्धा म्हणले होते शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू. हे सर्वांनी शेतकऱ्याला फसवलेलं आहे आणि शेतकऱ्याची इतकी बिकट परिस्थिती, त्याला कुठल्याच त्याच्या मालाचा तो भाव करू शकत नाही. वाईट परिस्थिती शेतकऱ्यात आणि शेतकरी एकजुटीने होत नाही म्हणून ही राज्य सरकार त्याचा गैरफायदा घेत आहे. माझी विनंती आहे सरकारला, तुम्ही शेतकऱ्याचा अंत पाहू नका, शेतकऱ्याला तुम्ही फसवण्याचं काम करू नका, अशी माझी विनंती तुम्हाला. शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे या सरकारने. माझं जाहीर सांगणं आहे, जाहीर निषेध आहे माझा या सरकारला, तुम्ही शेतकऱ्याची जाहीर फसवणूक केलेली. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विजूभाऊ गोलेकर यांनी त्यांचे दोन शब्द बोलावे.
आणि याची सरासरी काढली तर दररोज कमीत कमी 8 ते 9 शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करतात. इतकी दाहक भीषणता या शेतकऱ्याच्या आत्महत्यामध्ये आहे. आणि अशा प्रकारच्या या शेतकऱ्यांचं दुःख कुठेतरी बाजूला करायचं, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती भेटली पाहिजे या दृष्टीने आदरणीय बच्चूभाऊंनी या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलं. आणि आपण बघितलं की सरकारने या ठिकाणी समिती नेमून ते काहीतरी मार्ग काढण्याचा या ठिकाणी आपल्याला शब्द दिला, परंतु तो शब्द कुठेही पूर्ण होताना दिसत नाही. दुर्दैवानं या ठिकाणी आपल्या राज्याचे कृषी मंत्री, म्हणजे आपण 4-5 दिवसापूर्वीच व्हिडिओ बघितला, विधान भवनामध्ये रम्मी खेळत होते, ऑनलाईन जुगार खेळत होते. म्हणजे इतकी दाहक परिस्थिती या ठिकाणचे आपले कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांनी सर्वप्रथम तो व्हिडिओ सगळ्या जनतेसमोर आणण्याचं काम केलं आणि अशा प्रकारे एक कृषी मंत्री जर संवेदनाहीन असेल आणि विधान भवनामध्ये या ठिकाणी आपले शेतकऱ्याचे कायदे होते, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले जातात, या ठिकाणी रम्मी जुगार खेळत असेल तर निश्चितपणे फार वाईट अवस्था आपल्या राज्याची असं म्हणावं लागेल. या ठिकाणी त्यांना कदाचित माहीत नाही की तुम्ही AC मध्ये बसून त्या ठिकाणी जुगार खेळत होता, पण आमचा शेतकरी या ठिकाणी शेतीच्या माध्यमातून दररोज जुगार खेळतोय आणि अशा प्रकारच्या या जुगाराची शेती आज किती वाईट झाली आणि शेतकऱ्याला आत्महत्याला जावं लागतं अशा प्रकारची परिस्थिती. या ठिकाणी शेतकऱ्याला सुरुवातीला बियाणं बोगस येतंय, बरं बियाणं बोगस नाही आलं तर खताचा तुटवडा भेटतोय, खताचा तुटवडा कुठतरी नाहीसा झाला तर लिंकिंग सारखे प्रकार मागे लागतात. या ठिकाणी पीक चांगलं आलं तर शेतमालाला भाव मिळत नाही, पीक गेलं तर फटकं त्या पीक विम्याचं संरक्षण भेटत नाही. या ठिकाणी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आपल्या पिकाला भाव चांगला मिळत नाही आणि अशा प्रकारच्या शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही आणि शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही म्हणून सावकारकीकडे जावं लागतं आणि मोठ्या व्याजदराचं कर्ज घ्यावं लागतं आणि ते कर्ज नाही फिटलं तर आत्महत्याशिवाय पर्याय आपल्याला शेतकऱ्याला राहत नाही. त्याच्यामुळे
शेतकरी चौबाजूनी आज अडचणीत आलेला आहे. पाऊस नाही, मालाला भाव नाही आणि परत अजून एक पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या कुरेशी समाजाचा स्ट्राईक चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाचे व्यवसाय बंद झाले. शेतकरी कुरेशी समाजावर भरपूर अवलंबून आहेत. त्यांचे आज बाजार बंद झालेले आहेत, त्यांची भरपूर अडचण झालेली आहे. ही सुद्धा आपण कुठेतरी बोलायला पाहिजे मंगेश दादा, का शेतकरी चौकडूनच मारायचा प्रयत्न हे सरकारने चालू केलेले आहे. म्हणून मी या सरकारचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये
कारण जे जनशक्ती प्रमुख बच्चूभाऊ कडू यांचा महाराष्ट्रभर शेतकरी कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन चालू आहे आणि ह्या आंदोलनाची धग ही जामखेड तालुक्यातून प्रहार संघटनेचे कार्यकर्ते, सर्व शेतकरी राजकीय पक्षाचे, उबाठाचे असतील, राष्ट्रवादी पवार शरद पवार साहेबांचे असतील आणि काँग्रेसचे असतील, सर्व शेतकरी बांधव सामील झालेत. खऱ्या अर्थानं जर आज विचार केला ह्यात कोणीच अडचणीत नाही, फक्त शेतकरी अडचणीत आहे आणि कंटिन्यू अडचणीत राहणार आहे. ह्याचं कारण एक आहे, इथं बसलेली 100-200 लोक असतील पण गाडीवर जाणारे सगळे लोक शेतकऱ्याची, पण थांबत नाहीत, ह्यांना घेणं देणं नाही, कारण हेच कारणीभूत आहे शेतकरी अडचणीत आणण्यासाठी शेतकरीच कारणीभूत आहे. आज चक्काजाम आंदोलन असताना आज विजयानंदांनी बोलले, सगळे वक्ते बोलले, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाली तर 100% पाहिजे, पण त्याच्याबरोबर शेतकऱ्याला हमीभाव सुद्धा मिळाला पाहिजे. आज जर प्रत्येक ह्यात बघितलं तर प्रत्येक वस्तूचे पैसे, आज औषधाचे रेट
बियाणे हे सर्व महाग झालेत. आज मजुराचे रेट कुठे गेलेत, पण शेतकऱ्याचा बाजारभाव, शेतकऱ्याच्या मालाला किंमत एकदम कमीच आहे. जवळजवळ 2000 पासून किंमत वाढा नाही आणि महागाईची तर जवळजवळ 5 पट 10 पट महागाई वाढली आणि का शेतकरी जगायचा कसा? आणि याला कारणीभूत सर्व जबाबदार आपणच आहेत. ज्यावेळेस राजकीय पक्ष अजेंडा काढतात, इलेक्शन आल्यानंतर सर्व पक्ष आपापले हे प्रसिद्ध करते जाहीरनामे आणि सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी करू. ह्याच्यावर जे जाहीरनामे प्रसिद्ध केलेले आहेत, जे सरकार आले, जर त्या सरकारने त्या जाहीरनाम्यावरली जर पूर्तता नाही केली तर ह्याचा कोर्टाने ह्यांच्यावर काहीतरी कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आपण रस्त्यावर बोंबलतो पण काय उपयोग नाही. ही कोर्टचं तेवढं जबाबदार आहे. ह्यांनी कोर्टचं फसवणूक, कोर्टाची फसवणूक करतात, शेतकरी फसवणूक करतात. ही फसवणुकीचा दावा दाखल झाला पाहिजे कोर्टामध्ये आणि कोर्टाने या पक्षाला विचारलं पाहिजे, तुम्ही आज जाहीरनामा प्रसिद्ध करतात, आज प्रत्येक इलेक्शन लढण्यामुळं, इलेक्शन जिंकण्यामुळे काही बोलते ती काही. मग शेतकरी अडचण आले, सगळ्यांना बोलायचे.
अभिनंदन मित्र हो, गेली 45 वर्ष काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी सगळे सत्ता करतात, कोणीही शेतीमालाला भाव दिलेला नाही. कांदा आला की हे सरकार आलं की त्याने काय दिलं नाही, ह्यानी काय नाही दिलं. तर प्रत्येक हो मित्र हो, गेले 30-35 दिवस अधिवेशन चालू आहे, एकाही मराठी आमदारांनी किंवा कुठल्याही आमदारांनी कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केलाय का सभागृह? गोलेकर साहेब प्लीज मला सांगा, मला माहित नाही. फक्त कोणी केलाय साहेब? हा, रोहितदादांनी केलाय, त्यांचं अभिनंदन करू. पण प्रत्येक
माफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, दिव्यांगांचे प्रश्न सुटले पाहिजे. त्यासाठी बच्चू भाऊंनी काही दिवसापूर्वी उपोषण केलं होतं. त्यानंतर आता त्यांनी पायी यात्रा काढली होती. यावेळेस सर्वच पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला. या उत्स्फूर्त पाठिंबाला आम आदमी पार्टी जामखेडच्या वतीने आम्ही त्या सहभागी आहोत. आज देशात म्हणलं तर सध्या मागच्या 3 कायदे काढले होते, त्यावेळेस त्या बीजेपी सरकारने त्या 3 कायद्यासाठी अनेक कमीत कमी 800-900 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तिथं मरण पत्करलं अशा इथल्या, तरी ह्यांना पण ते
संघटना जे रस्ता रोको आंदोलन करत आहेत त्या आंदोलनाला राष्ट्रीय समाज पक्ष जाहीर पाठिंबा देत आहे. शेतकऱ्याच्या जीवावर जे सरकार आले ते सरकार शेतकऱ्याच्या जीवावर उठलं आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो.
आम्हाला जाहीर पाठिंबा दिला त्याबद्दल प्रथमतः मी स्वाभिमानी शेतकरी संघटना प्रहार संघटनेच्या वतीने त्यांचे जाहीर असे आभार मानतो.
आणि जी इथं उपस्थित नाहीत आणि संभाव्य उमेदवार आहेत ते आता त्यांची बी नोंद आम्ही घेतलेली. आमच्या आंदोलनाला कोणी पाठिंबा द्यायला इथं आले आणि कोण आलं नाही याची पूर्ण दखल आम्ही घेतलेली. येणाऱ्या काळात त्याचा बी विषय होणार आहे. प्रथमतः या आंदोलनाच्या माध्यमातून पक्षाची काय वेळ ज्या शेतकऱ्यांना झाली त्या सर्व शेतकऱ्यांचा मी इथं संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
बाकी सगळे लोक आले. शेतकरी बांधवांना एकच विनंती करतो, बाबांनो आपल्यासाठी कोणी नाहीये, आपण आपल्याच पायावर उभा राहायचे. हे फक्त मतं मागायला येतात आपल्याला. आणि यांचे जे जाहीरनामे असतात, अरुणाबा तुम्ही वकील पण आहात, तुमचं वक्तृत्व पण आहे, आम्ही लय चाहते तुमचे, तुम्ही लक्ष ठेवा कोणत्या पक्षाने इथं पाठिंबा दिला शेतकऱ्यासाठी. तुम्ही ज्यावेळेस प्रचार करत असाल, कोणत्याही पक्षाचा करत असाल, तुम्ही वंचित आघाडीचे, पण शेतकऱ्यासाठी कोणता पक्ष पुढे येतोय हे तुम्ही जाहीरपणे सांगितलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी आपल्याला ती नाही का एक जुनी म्हण आहे बघा, आपले जुने लोक सांगतात, ऐकावं ते नवलच आहे आणि पाहावं ते नवलच आहे. कृषी मंत्री, राज्याचे कृषी मंत्री सर्वात मोठं खातं आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचं खातं. सर्वात जिव्हाळ्याचं खातं म्हणजे आपला देश कृषीप्रधान देश आहे. त्या एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये रमी खेळताना दिसतात, त्याच्यावरती पत्रकार परिषद घेतात, मी रमी खेळलो नाही काय, ते मोबाईल स्लिप करीत होतो. त्याच्यानंतर दुसरा व्हिडिओ आला, ते पानं इकडं तिकडं टाकतानाचे. खोटं बोलावं तरी किती याची पण परिसीमा पाहिजे आणि ते सर्वांना कळतंय. आता कुणी अडाणी राहिलेलं नाही. आणि सगळ्यांनी इथून पुढे येणाऱ्या ज्या बी निवडणुका असतील याच्यात चांगला माणूस, चांगला पक्ष हाच बघितला पाहिजे. कुणी येईल सांगल काय त्याच्यावर न बघता शेतकऱ्यासाठी कोण लढते. बच्चूभाऊ कडू किती दिवस त्यांनी उपोषण केलं, ते आज किती दिवस पायी यात्रा काढली, याच्याकडे सर्वांनी लक्ष ठेवलं पाहिजे. कारण ते कोणत्याही पक्षाचे असो त्या पक्षाचा विचार केला नाही पाहिजे शेतकऱ्यांनी. शेतकरी हा शेतकरीच असतो. त्याच्यानंतर आपल्याला 2 वर्षे आम्हीच दाखवलं विम्याचं, 1 रुपयात विमा. आज शेतकरी जावा 1 रुपयात भरतेत का बघा, किती पैसे द्यावे लागतात बघा. त्याच्यानंतर लाडकी बहीण, काल काहीतरी न्यूज आली अध्यक्ष, लाडकी बहिणीचं थांबवलंय आता, ते त्यांचे जाचक आट आहेत त्या थांबवले त्या इलेक्शन पुरत्या. लक्षात ठेवा, लाडक्या बहिणी हा 10% सुद्धा राहणार नाहीत महाराष्ट्रात, सगळ्या बंद केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे लक्ष ठेवून शेतकऱ्याविरोधात.
मला 7 दिवस अन्नत्याग आंदोलन, 7 दिवस 140 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून ते दुसरं आंदोलन. खरं जर पाहिलं तर उत्पादक करणारा शेतकरी याचा विचारच कोणाला पडलेला नाही. ट्रेडिंगवाल्याचं सरकार आहे.
आणि आम्ही पाहतो तर राज्यातले जबाबदार मंत्री कुणी रमी खेळतंय, कुणी तिथल्या वेटरला मारतंय, अजून कुणी त्यांच्याच हुशारकीत आहेत, त्यांच्याच आविर्भावात आहेत. खरं जर पाहिलं शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, जाणीवपूर्वक लक्षात ठेवा, हे हरामखोर, हे मालक नाही आहेत, मालक खरे शेतकरी आणि आम्ही तुम्ही आम्ही जनता आहे, हे काय विसरू नका. कारण मालकच जर स्वतःचा मालकी हक्क विसरून गेला तर तुमच्यावर कुणी बी मालकी करून जाणार जे आज चालू आहे. खरं तर त्यांनी सेवा करणं हा त्यासाठी त्यांनी आपला प्रतिनिधी म्हणून आपण त्यांना निवडून दिलंय. सेवा विसरू नका. प्रत्येक इलेक्शन वेळेस तुमच्या दारात येणाऱ्या प्रत्येक त्या उमेदवाराला विचारा की भविष्यात तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहे. खरं तर आबा तुम्ही सांगितल्याप्रमाणे जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये ज्यांनी ज्यांनी जे आश्वासनं दिलेत ते आश्वासनं ते पूर्ण जर नाही केली तर खरंच त्या कोर्टामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, या ठिकाणी माझी मागणी आहे. आणि त्या गुन्ह्याखाली त्यांना अटक झाली पाहिजे. त्यांच्यावर 100% शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची वेळ आलीच पाहिजे असं शासनाने किंवा त्या कोर्टाने हे केलं पाहिजे. मी तर सांगेन की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी नुसतं चक्काजाम करून चालणार नाही, पुढचं भविष्यातलं काल भाऊंनी केलेलं मोर्चा आंदोलन चालणार नाही. याच्यानंतर शेतकऱ्यांना मी आवाहन करतो, वेळ आली तर मागच्यासारखा परत शेतकऱ्यांचा संप पुकारू. जसं बाकीच्या गोष्टी शिक्षणाच्या असतील, इतर कुठल्या पक्षाच्या असतील संप पुकारतात, तसं शेतकऱ्यांनी एकदा संप पुकारा. कुठलंही अन्नधान्य, दूध, काही भाजीपाला काही येऊ देऊ नका. कशावर जगतोय आपण बघू. मी पाहिलेले विदेशातल्या एका विज्ञानाने सांगितलं, वैज्ञानिकांनी त्यांनी सांगितलं, जर वकील संपावर गेले, उद्या पोलीस संपावर गेले, कुठलीही यंत्रणा संपावर गेली तर जास्त काय फरक पडणार नाही, थोडंफार यंत्रणेवर ताण येईल. पण जर शेतकरी संपावर गेला, शेतकऱ्यांनी जर अन्नधान्य पिकवायचं जर बंद केलं, वर्षभरात ह्या सगळ्या अवलादी अन्न वाचून मारताना, हे लक्षात ठेवा. खरं तर तुम्ही सर्वजण आलात, गर्दी जरी नसली तरी गर्दी लोक या ठिकाणी आलात. प्रहार संघटनेच्या हाकेला दिलं त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार मानतो. तुम्हाला सर्वांना मुजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे ना सोडवे दोन्ही झालं माझ्या. जय जवान. दोन चार जण तरी का तोंडाकडे बघतात माझ्या. जरा होऊन जाऊ दे एकदा जोरात. या तालुक्याचे सभापती आहेत, मुंबईला बसले, ते बघतात मोर्चा किती मोठा झालाय ती. जोरात वर हरकून घोषणा द्यायचे, जय जवान. थोडा आवाज वाढवा. तुम्ही नाही का भाषण करायचं म्हणजे हात वर करा सर, नाही तर तुमचं होऊ द्या 3 टप्पे घासलेट पडून द्या, आमचं घर राहू देतो सोडून, नाही तर जोरात हात वर करा.
जय जवान, जय जवान,
मी म्हणे कमाने वाला का परत सांगतो, कमाने वाला खाएगा, लूटने वाला जाएगा. बरोबर आहे.
कमाने वाला, कमाने वाला, अरे नया जमाना, नया जमाना, अरे मजदूरों का जमाना, अरे हमारा जमाना, अरे तुम्हारा जमाना, अरे शेतकऱ्यों का जमाना.
आता काहीतरी होईल.
जामखेड शहरामध्ये बच्चूभाऊ कडू यांनी ज्या शेतकऱ्याचं आंदोलन हाती घेतलेलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी फक्त एक पक्ष वगळता बाकीच्या सगळ्या पक्षांनी या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी विनंती करतो सर्व आंदोलनकर्त्यांना जोरदार शेतकऱ्याची भूमिका, शेतकऱ्याची परिस्थिती, या महाराष्ट्रातला बळीराजा किती संकटात आहे, किती अडचणीत आहे, त्याची काय अवस्था आहे, याचं भयानक वास्तव आज आपल्या आंदोलनकर्त्यांनी या ठिकाणी पूर्णपणे आपल्या सगळ्याच्या पुढे मांडलेलं आहे. मित्रांनो, एकमेव माणूस आहे महाराष्ट्रामध्ये इथल्या शेतकऱ्याच्या, इथल्या अपंगाच्या प्रश्नावरती भूमिका मांडतो. गेली 15 दिवसापासून या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे, इथल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी भूमिका मांडतायत. काय बाकीच्याला काय मर्यायचा गोळा उठला काय? बाकीचे शेतकरी नाहीत का? बाकीचे नेते शांत का आहेत? तुम्हाला सगळ्याला आठवत असेल मित्रांनो आणि भावांनो आणि बहिणींनो, पंजाबमध्ये किती दिवस आंदोलन चालू होतं पंजाबच्या लोकांचं? किती वर्ष, किती वर्ष चालू होतं? एक वर्ष आंदोलन चालू होतं पंजाब मधल्या सगळ्या शेतकऱ्यांचं. मित्रांनो, किती माणसं मेले त्या आंदोलनामध्ये? माझ्या माहितीनुसार किमान 100 ते 150 माणसं ते आंदोलन करता करता मयत झाले. परंतु मित्रांनो, ते आंदोलन थांबलं नाहीये. 150 माणसांचा बळी गेला. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी पंजाब मधल्या सगळ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी हाक दिली आणि पद्धतीने ते आंदोलन दडपून टाकण्यासाठी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी प्रयत्न केले आहेत. परंतु या शीख बांधवांनी, शेतकऱ्याने कुठल्याही पद्धतीने त्या आंदोलनाला हार पत्करली नाहीये. तुमच्या सगळ्याच्या माहितीसाठी सांगतो, या देशाच्या पंतप्रधानाला पंजाबच्या शेतकऱ्याच्या पुढे शरणागती पत्करावी लागली आणि गुरु नानकाच्या मंदिरामध्ये जाऊन करार करावा लागला. करार ही शेतकऱ्यांची एकजूट पंजाब मधल्या लोकांनी दाखवून दिलेली आहे. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? ज्याला या ठिकाणी आपण बळीराजा म्हणतो, शेतकरी म्हणतो, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, हितासाठी, भल्यासाठी ज्या मंत्र्यांनी, ज्या आमदारांनी आवाज मारायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, कालचा कृषी मंत्री या ठिकाणी विधान भवनामध्ये शेतकऱ्याच्या बाजूने मुद्दे मांडायच्या ऐवजी रमी खेळताना या ठिकाणी तो शेतकरी या ठिकाणी दिसला. हा मंत्री, त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि आजच्या आंदोलनामध्ये जाहीरपणे करतो की त्यांनी या ठिकाणी स्वतःची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे या ठिकाणी. काय धिक्कार असो. अरे काय मंत्री, त्याला कशाला पाठवलंय? एक पत्त्या खेळतय, एक भोंगळा नाचत आहे, दुसरं दारू पित आहे, तिसरं मारामाऱ्या करतय. अरे विधानसभेचं पावित्र्य राखलं पाहिजे. भोंदबाजी करताय. काय आमदार आहेत या तालुक्याचे भूमिपुत्र माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब या विधानसभेचे सभापती आहेत. माझं राम शिंदे साहेबाला एक म्हणणं आहे, आजच्या आंदोलनकर्त्याच्या वतीने म्हणणं आहे, साहेब जरा हे आमदारांची जरा प्रशिक्षण घ्यावं, जरा थोडं यांना जरा झेंडू बाम लावा. तुम्ही त्यांचे प्रमुख आहात, तुम्ही नेतृत्व करतात. आम्हाला जामखेडकरांना स्वाभिमान आहे, अभिमान आहे, परंतु जरा इथल्या आमदारांना कसं भोंगळं नाचायचं, कसं अंडर पॅन्टवर नाचायचं, कसे पत्त्या खेळायचे, कशी भोंदीगिरी करायची, काय गप्पा मारायचं, काय बोलायचं याचं जर नॉलेज नसेल तर माझ्या माहितीनुसार इथल्या शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांना हाल होत आहेत. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. ह्या भूमीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन्माला आलेले आहेत. ह्या भूमीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले आहेत. स्वामी विवेकानंद जन्माला आले, होळकर आले, अण्णाभाऊ साठे आलेले आहेत. तमाम परिवर्तनवादी महापुरुष या ठिकाणी जन्माला आले आहेत. आणि या भूमीमध्ये, या कर्तृत्ववान भूमीमध्ये, या स्वाभिमानी भूमीमध्ये असले पांचट नालायक लबाड आमदार जन्माला आले. आम्हाला लाज वाटते नाव घ्यायचे सुद्धा या ठिकाणी. अरे काय चाललंय? उदाहरण तुम्हाला या ठिकाणी सांगतो. शेतकरी कोण 18,000 रुपयांनी मका घेतली सध्या, फक्त 1800 रुपयांनी, 1800 रुपये क्विंटलनी या ठिकाणी मका घेतली जाती आणि तीच मका झाडून पुसून 50,000 रुपये क्विंटलनी विकली जाते. अरे किती शोषण करणार आमचं गरीबाचं? अरे काय केलं शेतकऱ्यांनी? हे